भिमाशंकर-आहुपे खोऱ्यामध्ये मुसळधार पावसामुळे धरणात तब्बल नव्वद टक्क्यांहून अधिक पाणीसाठा झाला आणि त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून डिंभे धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आलेत. धरणातून दहा हजार क्युसेक वेगानं पाणी घोड नदी पात्रामध्ये सोडण्यात येते. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर विसर्ग वाढवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय.
शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी वरदान ठरलेल्या कुकडी प्रकल्पातील सातही धरणं शंभर टक्के भरण्याच्या मार्गावरती असून कुकडी प्रकल्पातील सर्वात मोठा जलाशय असलेल्या डिंभे धरणाचं पाणी आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. दहा हजार क्युसेसने घोड नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आहुपे असेल, माळीण असेल, भीमाशंकर असेल या परिसरामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे डिंभे धरण हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त क्षमतेने भरल्यानंतर आता दहा हजार क्युसेसने घोड नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. खरं तर कुकडी प्रकल्पातील सातही धरणं ही शंभर टक्के भरण्याच्या मार्गावरती आहे. या धरणांचं पाणी अहमदनगर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल या परिसरामध्ये शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी दिलं जातं. याच धरणांचं पाणी पुढे उजनी धरणामध्ये सोडलं जातं. त्यामुळे शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पुढच्या काळामध्ये मिटणार आहे. शेतकरी वर्गाला कुठेतरी दिलासा मिळतोय. सध्या भीमाशंकर परिसरामध्ये, आहुपे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. सध्या डिंभे धरणातून दहा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग हा सुरू करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.